तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर मंडळी सकाळ सकाळ चालू आहे आपला स्वयंपाक, चपात्या, इकडे भाजी गवारीची वा. आणि आज आहे गुरुवार, आज आपला उपवास. तर मित्रांनो ही लागला जेवायला. काय करतोय जेवण? फोन लावलाय सुचेताला?
बापूने नाश्त्याला गेली असेल.
हां, ती रेंज नाही तिला तिथं, त्याच्यामुळे अडचण आहे. तर बरेच जण म्हणतात की सुचेता कुठे गेली, तर सुचेता आपली शिक्षणासाठी बाहेरगावी गेलेले. तिला नीटच्या क्लासेस लावलेले आहेत नीटचं, म्हणजे परत मेडिकलला ती ॲडमिशन तिला घ्यायला जमल.
क्लासेस
असंच ना यार, असंच ना का चुकलं काय?
असंच काय चुकलं तर समजून घेतील, कारण आपण आडमुठी आहे.
हां,
बा अकरावी बारावी सायन्स घेतले.
अकरावी बारावी सायन्स आहे ना? हां, तर हे असं आहे.
बघा त्यानं खरं सांगितलं, आपल्याला कळत
हा नाही, म्हणजे आपल्याला माहिती नाही ना त्यातलं. आता आपण कसं जास्त शिकलेलं सवरलेलं नाही. बरं, कसं नियोजन आहे तुझं आज माघारी? किती वाजता?
चार.
चारला. आमचं क्षितिज लय खुश आहे बरं का आज, काहीतरी कारण घडलंय. <laughs> पण कारण ते मला कोणाला सांगायचं नाही, त्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही.
काय सांगा की काय त्याचं तर एवढं काय लपवण्यासारखं आहे.
हा,
आपण खरं तर बाईला तिला बाहेर गेल्यावर पैशाची गरज पडली तर एटीएम काढायसाठी तिचं खातं खोललं आणि तिला एटीएम आलंच नाही.
खातं उघडलं मग तिला एटीएम आला
पण परत ह्याचं बी खोलून घेतलं लगेच.
तर ह्याला
ह्याचं अजून पासबुक आणायचंय तोपर्यंत एटीएम घरी पोहोचलंय, त्यामुळे ती खुश आहे. आणि
खात्यावर खात्यावर शे शंभर ते दोनशे रुपये असतील
हा ऐका की, तर त्यांनी काय केलं माहितीये का, त्या खुशीमुळे ती बाईला फोन लावायला लागला होता.
आहे का नाही?
तुला तुला गरज होती पण तुला आलं नाही आणि मला गरज नसताना आलं बघ, असं सांगायचं होतं त्याला.
हां, जेवढं उचललं तेवढंच घ्यायचं बस. का नेऊ मी?
नाही
तर ही तूर डाळ करायला चालू केली आपण आता.
तुम्ही तिथनं आणू आता डाळ.
गाई लागल्या बघायला इकडं.
त्यांना वाटतं खायलाच पाठी काढते,
आणि हिथनं न्यायचं गिरणीत टाकायचं, तिथनं पाटे घेऊन यायचं आणि हिथं टाकायचं. आणि आज दिवसभरात त्याला उपणून घ्यावं लागेल, नीट करून घ्यावं लागेल.
पाठी काढावं.
हां, ही आपली डाळ.
डाळीच्या नादात गायना वैरण टाकायची राहिली, त्यांना वैरण टाकावं. अय सोम्या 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 आराम आहे, पण आज काल भरपूर टाकलं होतं त्यांना कुंड्यामध्ये. कुंड्यातलं काय खाल्लं नाही त्यांनी, तसंच आहे. हे का सगळं तसंच आहे. त्यांना एक पेंडी आणि तिकडे एक पेंडी गायला त्या थांबा सोडावं लागेल. हे एवढा ढीग लागला आपला, हे जवळजवळ दोन क्विंटलचा ढीग आहे का ग?
हा
आता अजून आंघोळी झाल्या नाही त्या, कारण सगळा धुरळा अंगावर उडतो म्हणून म्हणलं हे झाल्यावरच करावं.
ठीक आहे. असं पांढरं
झालं लवकर, आता घेऊ आंघोळ्या हे करून. दुपारचे दोन अडीच वाजले, आता लाईट गेले. हे राहिलं आपलं अर्धं काम. कूलर चालू करून चालू केलं होतं, तिकडे खाली बुसकाट जाते, लाईटच गेली आता. आणि ऊन तर बघा कसलं, मी म्हणतोय कडक वारं नाही, काय नाही काय नाही. तरी घर आपलं चांगलं आहे म्हणून बरं आहे, नाही तर ह्या स्लाबच्या घरामध्ये काय होतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, तीन चार पाचच्या पुन्हा उकडाय चालू होतं, लय उकडतं रातचं. तर दिवसा बरं वाटतं जरा गार. आता हे ऊन बाहेर आहे तर आतमध्ये बरं वाटतंय, बाहेर येऊच होतं वाटा नाही. ती डॉन बघा त्या गट्टूला येऊन द्याय ना इकडं. काय बघा, ए गट्टू, अरे कोण आहे ती, कोण आहे तुला कळतं का? काय कळतं काय? अरे ती तुला कुत्री चावायला लागल्यावर ती येऊन तुला वाचवतो आणि त्यालाच भोग परत. आणि ती मर्जी राखतं बरं का, काय करत नाही ते. आणि ह्याला इतका इतका जोर आहे ह्याला.
बस खाली, खाली बस, इकडे बस, बस खाली,
गट्टू इकडे इकडे आपलं इकडे इकडे आहे का?
बस खाली, तिथं बस, बस खाली.
किती गुरमे आहे याच्यात, किती गुरमे आहे तुझ्यात, तुला किती गुरमे आहे तुला? आणि ती खरंच खरंच कधीच असं इनाकारण त्याला कधी मारत नाही का ना, इनाकारण कधीच नाही, किती बी गारगुर करू दे, पण त्याचा एकदाच खिचडी करून टाकतं, कधी भाकर खाताना.
<laughs> ती बी भाकर खाताना त्याला वेगळं, ह्याला वेगळं.
<laughs>
ती खात असलं तरी काहीच करत नाही, पण ती असं समोर घेताना ह्याला गुरकत बसतं, मग ते असा गुरकतोय, खिचडी करूनच खाणार मग.
हा मग त्याला उलता पालताच करून टाकतो डॉनला. गट्टू गुड बॉय. चला लाईट नाही आज, काय करायचं, खूप नाही तर राहिलं, एक एक दिवस लांबत चालला तरी आज घाई गडबडीत ती डाळ बनवली फास्ट.
आणि आपल्याला आज वारं नाही, लाईट नाही दिवसभर, त्याच्यामुळे आपले हिऊप नाही तर तसंच राहिले. दीड तासाच्या आत तर सगळं आपण जिकडे तिकडे केलं सकाळी.
मग काय
शेवट वारं वारं बी नाही आज दिवसभर, आणि लाईट पण नाही दिवसभर,
वारा तर नाहीच, वार होणार बी नाही, वाऱ्यात होणार बी नाही. आपदा तुला ही कूलर तर लय भारी आयडिया येईल ना पाचच्या पुढे येईन म्हणणार आहे म्हणते ती.
आणि लाईट बी नाही दिवसभर आज, लई दिसत लाईट नाही. काय सहा साडेसहा वाजल्या,
मग आज लाईट येत नाही लागा.
मला बघायचं का? हो का, सहा अकरा.
हम्म आज लाईट येत नाही, असू दे आता काय करता.
ह्याच्यात पाणी ओतायला पाहिजे, कमळ काय लागा ना ते उन्हाळ्यामुळं.
लागते ते बारक्या कळ्या.
त्याचं ना एकदा माती बदलावं लागलं बघा आता. ती माती बदलाय आले, त्याचा मातीचा जे आतला हे आहे का सुपीकता किंवा जी खाद आहे त्याला ते संपलं त्यातलं.
माती बदलायला पाणी काढून काढून सारखं त्यातलं पाणी वर अंश पाण्यामध्ये उतरतो ना, ते पाणी बदलतो आपण.
हम्म, असं होतंय ना. हम्म. तर मित्रांनो रात्रीची वेळ आहे, भाकरी चालू आहे ते. आणि एक भाकर झाली वाटते की तिथं काय कुकरमध्ये काय भात?
झाली की. भात कुकर झालाय, वरण भात, डाळ भात.
बरं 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 चला आज गुरुवार आहे, मस्तपैकी जेवण करू आणि शांत जरा हवेला बसू बाहेर. उकडायला लय लागले कारण उष्णता जवळजवळ मला वाटते आमच्या इकडं बेचाळीसवर गेले, बेचाळीसवर गेलं तापमान आता.
बेचाळीस दाखवते तापमान.
बेचाळीस पुढच्या महिन्यात पंचेचाळीस ओलांडतंय बरं का, ओलांडते दिवसेंदिवस वर्षानुवर्षांना टेम्परेचर वाढत चाललं आहे. पहिले एवढं टेम्परेचर कधीच नसायचं. सगळ्यात जास्त टेम्परेचर मी लहानपणी ऐकून होतो चाळीस एक्केचाळीस नागपूरचं, त्याच्या पुढं जात नव्हतं. पण आता आता इथलं टेम्परेचरसुद्धा इतकं वाढलं आहे, भयानक वाढलं आहे टेम्परेचर. ह्याला काही विलाज नाही आता, हे असंच होणार. आणि टेम्परेचर भरपूर, पाऊस भरपूर, थंडी थोडीशी कमी राहणार, पहिल्यासारख्या थंड्याच नाही. तरी ह्या वर्षी टेम्परेचर दहावर आलं होतं.
ती एखाद दुसरा दिवस येतोच वर्षातून.
सगळं बदलायला लागले, सगळं बदलायला लागले. तर रात्रीचे जवळजवळ साडेनऊ वाजलेले आहेत आणि दिवसभर लाईट नसल्यामुळं आता रात्रीचं चालू झाले. बसून बरं आहे हा, पण ताटून जात नाही एवढं.
<laughs>
खाली बसून आपलं हळूहळू हळू आहे का नाही.
मग काय
चांगली डाळ आहे एकीकडं सार जा की
सारखी की काय
सारते ना. बरं
आठ ढिगारा मारलाय सरळ.
मारलाय का? तर डाळीची ऑर्डर अजून येते ते. काय झाले
एक एक क्विंटलची ऑर्डर येऊन पडलेली,
पडलेले आहे. झालं अजून थोड्या दिवसात डाळ संपून जाईल, तुरच संपून जाईल आता.
पुरं संपून जाते.
मला वाटलं होतं म्हणलं शक्य होतंय का नाही, पण झालं हळूहळू. लोकांच्या प्र ज्यांनी ज्यांनी तुरी नेल्या ते सगळीजणं, क्वचित एखादं करत नाही बरं का, सगळीजणं फोन करून सांगतात की तुमची डाळ एक नंबर आहे. <laughs> आणि त्याच्यामुळं मला बरं वाटतंय, हाय का नाही.
दिसायला थोडीशी तुम्हाला साल राहते एखाद्या एखाद्या डाळीवर, पण चवीला मात्र चांगली आहे.
दिसायला म्हणजे त्याच्यावर साल राहते, हां चवीला चांगले आहे. आणि बघा ना त्या तिकडं ही झालं हो, म्हणजे ते नाही का आता हल्ला झाला ग, वाईट वाटलं मला, काय लय अवघड झालं. आता आपल्या सरकारने बी त्यांना पाणी बंद केलं की, पाकिस्तानचं पाणी सिंधू नदीचं
काय माहिती आपल्याला अजून, आपल्याकडे बातम्या कळत नाही ते टीव्ही नसल्यामुळे, मोबाईलवर नाही.
बंद केलं, बंद केलं. काय रे, टी व्ही नसल्यामुळं आम्हाला बातम्या कळत नाहीत आणि मोबाईल जास्त बघू वाटत नाही कामात, आणि त्यात सारखं सारखं मोबाईल मी हातात बी धरत नाही, एका डोळ्याला जरा थोडं हे झालं आहे ना, त्यामुळे मोबाईल मी धरत नाही. मला नेमकं कळाय मार्ग नाही. काय काय जणांनी स्टेटस ठेवल्यावर मला कळते की अरे काय काय झालं, असं झालं तसं झालं.
बाहेर जरा बरं वाटायला लागले, गार सगळं अंधार आहे, सगळीकडं अंधार आहे.
आज दिवसभर गरमच आहे.
आज चंद्रबी नाही, आता अमावस्या जवळ आली. तिकडं डॉन बघतोय कोणाला. गट्टू गेला काय की तिकडं?
हा आता इथं
ए गट्टू इकडे या. गट्टू कुक कुक कुक, चल इकडे या, चल गट्टू. धर भाकर, चल भाकर धर म्हणलं की येतंय
झालंय खाऊन त्याचं. ते आता येतंय भाकरीला.
नाही काय यायचं.
<laughs>
गट्टू चल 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 चल. त्याच्यात ते डॉन त्यालाच बघतोय. तर असू दे, बसू आता इथं निवांत खुर्चीवर. आह चालू आहे मस्तपैकी. आणि उन्हाळ्यात जरा बाहेर बसायला बरं वाटतं, आतमध्ये घरात उकडतं लय. आणि योगायोगाने डाळीचं बी चालू आहे, म्हणलं जरा घडीभर बाहेरच बसावं. हिला तरी काय आता सगळं होणार नाही.
सगळं होणार नाही आता. दोन क्विंटल आहे, सगळं होणार नाही.
हां सगळं होणार नाही. दोन दोन क्विंटल तूर ही भरडली आज.
बरडली.
तर बघू काय होईल ते होईल, राहिलेलं उद्याच्याला. पहिले बास करू की आता, अकरा वाजले आता. हा
चला बस करू.
बास कर, बास कर आता का लय होणार नाही उगा ना, कारण ताटून बी उपयोग नाही. सकाळच्याला करू आता, काय होईल ते होईल. झोपायचा टाइम झाला ना, लय बी रातचं जागलं म्हणजे परत सकाळच्याला उठ वाटत नाही लवकर, उशीर होतो झोपायला. हा परत उद्याची काम आहे ते अजून, उद्या उद्याच्या कामासाठी आज झोपावं लागतंय.
जाऊ की चल. <laughs>
काय म्हणायचे? हा हा लाईटीनं चमकायला लागलं काय मोबाईल?
खरं आहे की. हा
मोबाईल बी चमकायला लागला लाईटीनं ग.
चमकणारच.
बास करू आता. तर चला मित्रांनो, आता उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.